I P L दोन हजार चोवीस क्रिकेट सट्टा घेणाऱ्या बुकींना शहर गुन्हे शाखेकडून अटक. सोलापूर शहरामधील I P L दोन हजार चोवीस क्रिकेट सट्टा चालविणाऱ्या बुकीवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्यानुसार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या पथकास गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सोलापूरमधील अज्जो पान शॉपचे जवळ शास्त्रीनगर नाल्याच्या शेजारी असलेल्या इमारतीमध्ये I P L क्रिकेटमधील सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन संघादरम्यान खेळल्या जाणाऱ्या क्रिकेट सामन्यांमध्ये बुकी मोबाईलद्वारे सट्टा घेत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांचे तपास पथकाने छापा टाकून त्या ठिकाणी I P L दोन हजार चोवीस सट्टा चालविणारे तीन इसम नामे गफार शब्बीर हिरोली, वय छत्तीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार अज्जो राहणार अज्जो पानशॉप जवळ सोलापूर. नितीन प्रदीप शिंदे, वय अठ्ठावीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार घर नंबर एकशे छत्तीस, शानदार चौक, शास्त्रीनगर, सोलापूर. यासर जावीद शेख, वय छत्तीस वर्षे, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार घर नंबर एकशे तेवीस, सोमवार पेठ, आजोबा गणपती जवळ, सोलापूर. सध्या राहणार घर नंबर अडुसष्ट सध्या राहणार घर नंबर अडुसष्ट शेख यांच्या घरात भाड्याने, बेगमपेठ, सोलापूर यांना ताब्यात घेतले. नमूद आरोपींकडे ते चालवत असलेल्या I P L दोन हजार चोवीस सट्ट्याकरिता वापरल्या जाणाऱ्या साहित्यांमध्ये विविध कंपन्यांचे मोबाईल, लॅपटॉप, टॅब, एक टीव्ही व एक सेटअप बॉक्स, एक वायफाय राउटर, इलेक्ट्रिक लाकडी बोर्ड असे एकूण दोन लाख आठ हजार नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याप्रमाणे सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास गुन्हे शाखा सोलापूर शहर करीत आहे. सदर गुन्ह्याचे तपासात यर नमुदी आरोपी इतर कोणत्या बुकीना सट्टा फिरवीत होते त्याबाबत सखोल तपास चालू आहे. सदरची कामगिरी मा श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, विजय वाळके, विद्यासागर मोहिते, गणेश शिंदे यांनी केली आहे.